Hello friends, good morning. स्वागत आहे तुम्हाला Ayushi vlogs1224 या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण आज माझा बर्थडे आहे. तर 24 डिसेंबर आज माझा बर्थडे आहे. तर आज मी खूप खुश आहे. तर आज फुल डेचा मी तुम्हाला व्लॉग दाखवेन. चला तर आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते देवापासूनच. तर मी सकाळी उठले, उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून मी देवपूजा केले. देवपूजा केल्यानंतर मला आवडतं ते जास्त स्वीट म्हणजे खिचडी आवडतं मला, साबुदाण्याची खिचडी. तर ते मी सकाळ सकाळी उठून ते आधी स्वीट म्हणून खिचडी केला. तर त्याच्यानंतर मी अप्पे पण खूप दिवस झालं होतं मी केले नव्हते. तर अप्पेसाठी मी खोबऱ्याची चटणी केले आणि मला खोबऱ्याची चटणी पण खूप आवडतं, त्यासाठी थोडं जास्तच केले मी. आणि त्याच्यानंतर हे अप्पे करण्यासाठी म्हणून मी सगळं ते पीठ घेऊन त्यात सगळं मी कांदा जे काही जे घालायचं आहे मसाला ते सगळं घातलं. त्याच्यानंतर मी अप्पे घातले. अप्पे कारण सकाळ सकाळ नाश्ता म्हणजे थोडा लवकरच पाहिजे म्हणून मी सगळं आवरून सकाळी लवकर ठेवलेले आणि अप्पे मी आता केलेले आहे. तेच आता झाल्यानंतर मी टेस्टसाठी मी सगळ्यांना हे करणार, कारण मी आज थोडा स्पेशल मसाला माझा मी ह्या मसाल्यामध्ये वगैरे टाकलेले आहे. आणि अप्पे करताना पण मी काय काय करते, जास्त करून आलं लसूण पेस्ट टाकायचं त्यात आणि थोडी हिरवी मिरची टाकायची आणि जे कढीपत्ता वगैरे असतं ना ते सगळं असं घालायचं. आणि थोडासा एक असं एक सिक्रेट मसाला आहे, तर मी ते तुम्हाला कसं करायचं ते कधी दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवीन. तर आता अप्पे झालेलं आहे. तर हे मी आता सगळं ताटमध्ये सगळं असं सर्व करत आहे. आणि हा चटणी बघा, अजून मी हा चटणी केलेली मी ते डाळीचे केले होते. तर अप्पेसोबत डाळीचे हा सांबर आणि खोबऱ्याचा तो हा म्हणजे हा पण दुसरा पण हा सांबर खूप छान लागतो. तर या खोबऱ्याच्या सांबरपेक्षा आमच्या घरात जास्त करून हा डाळीचा सांबर खूप आवडतो, कारण डाळीचा सांबरमध्ये पण मी माझा सिक्रेट एक मसाला घालते आणि त्याच्यामुळे का माहीत नाही पण तो सांबर खूप टेस्टी होतो. आणि त्यासाठी बघा ना, हा खोबऱ्याची थोडी चटणी मी थोडीच घालते आणि तो डाळीचा चटणी मी जास्त घातलेला आहे. हे ताट आता लावत आहे मी तर आयुषीच्या पप्पांना, मग तर त्यांनी कुठं बाहेर पण चाललेलं आहे तर त्यांना लवकर करून दिलं. आम्ही थोडं लेट करून खाल्लो, कारण आम्ही अजून जतला वगैरे जाणार होतो, असं का थोडं कामासाठी म्हणजे असं काय शॉपिंग वगैरे होता. मग त्याच्यानंतर आम्ही देवाला पण जाणार वगैरे होतो. त्यासाठी मी सकाळी लवकर उठून सगळं काम आवरले आणि त्याच्यानंतर मी फर्स्ट ते अप्पेच घालून सगळ्यांना दिलं.
हॅलो फ्रेंड्स, तर आता मी तुम्हाला सांगितलेली आहे आज म्हणजे काहीतरी स्पेशल आहे म्हणून, तेच नाव म्हणजे माझा बर्थडे. सो त्याकरिता मी म्हणजे थोडा तुमच्याशी म्हणजे बोलू इच्छिते. तर काय ना, सकाळी उठल्यानंतर मी आंघोळ वगैरे असं घर साफ वगैरे करून आंघोळ वगैरे केले. त्याच्यानंतर देवपूजा केले. देवपूजा झाल्यानंतर ना सगळ्यांना आप्पे करून दिले. आणि काय आहे ना, मी आयुष्यात फक्त एका देवावर खूप खूप विश्वास ठेवलेले आहे. कारण माझ्या पण आयुष्यात असं एक दिवस किंवा असे काही वाईट प्रसंग वगैरे म्हणा तर तसे प्रत्येकाच्या आयुष्यात येऊन जातात. तर माझ्या पण आयुष्यात तसे कित्येक गोष्टी घडून गेल्या आहेत, कित्येक वाईट वेळ आलेले आहेत. तर तेव्हा मी इतके डिप्रेस्ड झाले होते की इतके मी म्हणजे ते काय आता मला संपवून टाकावाच. मी एक एकदा इतके डिप्रेस होते ना की काय आहे ना, आयुष्यामध्ये काही छंद रस वगैरे काही काही उरला नव्हता. मी फक्त चिंतेत वगैरे राहायचे. तेव्हा ना मी इतका आत्मविश्वास खचून बसलेले की माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे सगळं काही संपून गेले की काही असा पण एक क्षण प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये येतो, एकांच्या दुसऱ्यांच्या वगैरे असं म्हणत नाही. कारण प्रत्येकांचं आयुष्यामध्ये सुख दुःख हे जसं असतं ना, असे माझ्यासारखे पण कित्येक असे क्षण तुमच्या पण आयुष्यात येऊन गेले असणार. तर असे तो एक क्षण मला आला होता. मला साथ देणारे असे कोणीच नव्हते खरं सांगायचं झालं तर, कारण त्यांचे त्यांचे जीवन, त्यांचं त्यांचं जे काही सुखदुःख त्यांच्यासोबतच प्रत्येकांना. तर तेव्हा मला फक्त आणि फक्त साथ दिलेला आहे तर तो आमचा ग्रामदैवत असं म्हटलं तरी पण काही म्हणजे हे होणार नाही. तर मी विश्वास ठेवलेला तो एक देव म्हणजे महादेव, देव म्हणजे शिव महादेव, देव के देव महादेव म्हणतो ना. तर मी अजून छोटी होती खूप म्हणजे खूप, म्हणजे अजून मला तेवढा तितका नॉलेज पण नव्हता. तेव्हापासून मला ह्या महाशिव महादेव या देवावरती मला खूप म्हणजे खूप खूप अफार विश्वास होता. कारण तेव्हापासून ते आजपर्यंत खूप खूप मला साथ दिलेला आहे त्या देवाने. मला वाटलं नव्हतं की म्हणजे कित्येक वेळेस मी खूप खचून गेल्यानंतरसुद्धा मी परत असं कोणत्या पण प्रयत्नाला किंवा परत मी उठून असं काहीतरी एक सुखी किंवा काहीतरी एक छान असं राहते, याचं कारणच फक्त हा मी विश्वास ठेवलेला तो महादेव देव. तर आज काय आहे ना, आता हा वर्ष मला, हा वर्ष म्हणण्यापेक्षा पण आता खूप वर्ष झालं माझ्या जीवनामध्ये. जितकं सुख आहे तसं मला दुःख पण आहेत आणि कोणाच्या पुढे मी तेवढं तसं सांगत वगैरे जात नाही. पण काय आहे ना, तो एक एकदा जीवनात इतकं मी त्रासून गेलेले आहे की ते मला आणि त्या देवालाच माहीत वगैरे असं म्हणतात ना, तसं झालेलं होतं. तर मी त्यासाठी ह्या वर्षी तर मला खूप असं मानसिक वगैरे त्रास खूप झालेले आहेत. त्यासाठी मी त्या देवावरती मला इतकं राग आहे, इतकं राग, राग म्हणण्यापेक्षा पण खूप मी त्या देवावरती थोडं नाराज आहे. कारण काय आहे ना, आम्ही जितकं आयुष्यामध्ये प्रामाणिक राहू, जितकं आम्ही चांगले राहू, त्यांनाच खूप सत्वपरीक्षा वगैरे असं असतात असं म्हणतात ना, तसं माझ्या पण आयुष्यात तसं घडलेलं आहे. मी आधीपासून खूप प्रामाणिक, माझे आईबाबा पण खूप प्रामाणिक, खूप चांगले स्वभावाचे, खूप गरीब स्वभावाचे, दुसऱ्यांना काय वाईट असं चिंतणारे पण नाही. ज्यांनी कोणी आम्हाला वाईट केलं त्यांनासुद्धा चांगलं होऊ दे असं म्हणत आयुष्य त्यांनी काढलेले, त्यांचे कष्टाचे दिवस वगैरे कसे होते ते पाहायला पाहिजे होतं. पण माझे आई-बाबा या देवाचेच नामस्मरण, ह्या देवाचेच भक्तीपूजेतच कायम त्यांनी करत आलेले आहे. तर आमचे कुटुंब कधीच हे ते काय सगळं मिटून जायला पाहिजे वाटतं. ॲक्च्युली ह्या देवावरती विश्वास ठेवल्यानंतर आमच्या कुटुंबास खूप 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 चांगल्या रीतीनं म्हणजे माहेरचं कुटुंब आहे. तर काय आहे ना, आता माझं पण खूप असे जीवनामध्ये काही काही घडून गेलेले आहे. सगळ्यांच्या जीवनामध्ये होतात तसे माझ्या पण जीवनात खूप अडीअडचणी वगैरे आलेले आहेत. तेव्हा मी खचून जाऊन मी खूप डिप्रेस्ड होते. आता परत मी आतून उठेन असं पण मला वाटलं नव्हतं. तेव्हा मला ह्या देवाची साथ खूप म्हणजे खूप मला भेटलेलं आहे. मला नकळत ह्या देवाने मला खूप काही दिलेलं आहे, खूप काही मला मदत वगैरे केलेलं आहे. तरी पण काय नाही, या एका वर्षात तर माझी मानसिकता का माहीत नाही, पण खूप खूप मी असं खचून गेलेले आहे. आता मी तुमच्या पुढे बोलते असं एवढं कॉन्फिडन्सनी, बट माझ्या अंतरात्माला माहीत की मी किती अजूनसुद्धा मी काही मानसिक त्रास मी अनुभवत आहे ते. तर त्यासाठी मी दरवर्षी मी त्या देवाला वगैरे इथे जायचे, जाऊन मी नारळ वगैरे घेऊन, उदबत्ती वगैरे घेऊन, पाय वगैरे पडून छान म्हणजे असं नमस्कार वगैरे करून ओम नमः शिवाय म्हणून जे काही आहे माझी मागणी किंवा जे काही मला देवानं चांगले केलेलं आहे ते सगळं त्याच्यापुढे हात जोडून मांडून सगळं मी यायचे. पण ह्या वर्षी मी खूप खूप नाराज झाली त्या देवावरती. त्यासाठी मी कधी इतक्या वर्षात मी कधीसुद्धा त्या देवाला माझ्या जन्मदिवशी न गेल्याचं असं नाहीच आहे. प्रत्येक वर्षी मी जातच होते, पण ह्या वर्षी मी नाही गेले. सकाळी सकाळी मी लवकर उठून सगळं काही केलं, पण आधी मी आंघोळ केल्यानंतर सकाळी त्या देवाला जाऊनच यायचे. पण नाही, ह्या वर्षी मी खूप खूप थोडंसं मानसिक त्रासाने मी गोंधळून गेली आणि माझं मानसिक पण खूप आता ढासळलं असून मी ह्यावर्षी त्या देवाला जाणार नाही म्हणून ठरवलेली आहे. कारण एवढंच की मी काही दुसऱ्यांना वाईट काही हो असं चिंतत नाही किंवा दुसऱ्यांचं काय वाईट हो झालेलं मला म्हणजे हे होत नाही. सगळ्यांना चांगलं होऊ दे, सगळे छान राहू दे असं म्हणणारं माझं हा मन आहे. तर मला खूप असं मानसिक त्रास होत, काय एवढं तू म्हणजे मला टाकलास का, मी काय चूक केली होती. जे मी देवाला एवढंच म्हणते की ज्या ज्या जन्मात आम्ही पाप करतो ना त्या त्या जन्मीच ते भोगायला दे. जर आम्ही मागच्या जन्मी जर पाप केलो असतो तर ह्या जन्मास ते भोगायला देऊ नकोस आम्हाला. कारण ह्या वर्षी आम्ही चांगलं आहे तर चांगलं असं आम्हाला फळ भेटावं एवढीच मी देवाकडून अपेक्षा करते. कारण देवधर्म वगैरे करणारे आमच्या भारत देशात खूप लोक आहेत. तर आमचा हा देश चाललेला आहे तर जास्त करून संस्कृती, भक्ती, पूजा म्हणजे ह्यात जास्त गुंतलेला आहे किंवा ह्यात जास्त विश्वास वगैरे आहे. तर त्यासाठी मी चांगल्यांना चांगलं तेवढं कर, वाईटांना सुद्धा वाईट नको करू, पण त्यांना चांगली बुद्धी भेटू दे एवढंच मी त्या देवाला मानते. तर त्यासाठी मी ह्या वर्षी या देवाला मी जाणार नाही, कारण माझा हा वर्ष थोडा खूप अडीअडचणीत, खूप मानसिकमध्ये गेलेला आहे. त्या कारणाने मी फक्त आमच्या घरात देवपूजेच्या घरात तेवढं त्या देवाचं लिंग आहे तर त्याची मी पूजा, अभिषेक वगैरे सगळे केले, सगळं चांगले केले. पण मी ज्या दिवशी तुझ्या दारात येऊन तुला वंदन करणार किंवा तुझी ते मंदिरात मी आत प्रवेश करणार, ते म्हणजे माझा मानसिक किंवा माझ्यापासून जर कोणाला जर त्रास वगैरे होत असेल तर तो हा माझा स्वभाव बदलून मी छान अजून चांगल्या स्वभावाने सगळ्यांना प्रेम विश्वासाने राहण्यासारखा मला एक स्वभाव तो देवाने द्यावा एवढंच मी मागते, बाकी काही नाही. आणि हेच मी सांगण्यासाठी हा व्लॉग केला आता इतका उशीर. आणि काय आहे ना, आता आम्ही अजून काही खाल्लेलं नाही का माहीत नाही, आज अजून भूक पण नाही. आणि मोबाईलमध्ये कसं आहे ना, माझे पण रिलेशन्स लोक खूप आहेत, फ्रेंड्स वगैरे आहेत भरपूर, तर त्या सगळ्यांचे मेसेजेसना वगैरे रिप्लाय देत मला इतका उशीर झाला. अजून नाही, किती 11 वाजत आले पण अजून काही नाही खाल्ली मी, चहा पण नाही पिले आज. फक्त देवपूजा, ओम नमः, म्हणजे वहीत मी ओम नमः शिवाय वगैरे असं सगळं लिहिते, कारण महादेव देवंक देव महादेव हा, त्या देवावरती माझं म्हणजे खूप खूप विश्वास आहे. त्यासाठी मी आधी सकाळपासून देवास पूजा किंवा नामस्मरण त्यातच मी जास्त वेळ घालवले आज. आणि देवाला एवढंच मी मागते की मी प्रामाणिक आहे, मी चांगले आहे, तर मला चांगलं कर आणि माझ्यापासून पण दुसऱ्यांना चांगलं होऊ दे, माझ्यापासून कोणाला कधी काही त्रास होऊ नये एवढंच मी मागते. हा एवढंच मला बुद्धी किंवा एवढंच मला आशीर्वाद दे असे म्हणते. तर आज काय काय आम्ही करणार आहे वगैरे, जे काही माझी बहीण वगैरे येणार आहे तिथे, तर जर बर्थडे वगैरे सेलिब्रेट केलं तर त्याचे पण व्हिडिओज मी तुम्हाला अपलोड करते. तर ओके, thank you. चला फ्रेंड्स, तर आजचा व्लॉग मी इथेच स्टॉप करते. तर सगळ्यांचा मला सपोर्ट भेटतो याचा मला खूप आनंद आहे. तर असंच मला सर्वांनी सपोर्ट वगैरे करत राहा, माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज वगैरे पाहत राहा, व्लॉग्स पाहत राहा. मी असेच खूप छान छान व्हिडिओज, व्लॉग्स वगैरे करत राहीन सर्व प्रकारचे. तर तुमचा सपोर्ट खूप लोकांना आता भेटलेला आहे, तसंच मला पण भेटू दे एवढीच माझी अपेक्षा. तर thank you, धन्यवाद सगळ्यांना.
आयुषी, ए आयु, ए काय करायलीस तू? आयुषी, ए बाळा बघ ना इकडं, हे बघ काय करायली तू, काय करायलीस तू? ओय सोना, काय करायलीस तू आयुषी? हा कुठं कुठं जाऊन आली आता सांग बरं, कुठं कुठं फिरून आलीस? तिथं नाही का बघणार तू? हे बघ आज माझा बड्डे, विश कर बघ मला. आज सकाळी कसं तू विश केलीस?
Good morning. Happy birthday mummy.
यारगी Ayushi ना इतकं मुडी आहे ना की काय आहे, आता सकाळी सकाळी उठल्यानंतर म्हणजे कालपासून वगैरे असं म्हणजे mummy happy birthday happy birthday वगैरे असं म्हणत होती. तर आज सकाळी उठून अरे मन मन म्हटलं तरी पण आज सकाळी नाही नाही सकाळी म्हणजे किती उशीर हॅपी बर्थडे बोलली ती, पण आता व्हिडिओ करत असताना बोल म्हणताना आता नाही बोलवते. तर आम्ही आता जतला चाललेलो. जतला जात असताना आम्ही रस्त्यावरती इथे का इथे व्हिडिओ करत आहे मी, तर का याचं कारण मी सांगते. तर काय आहे ना, आम्ही कारमध्ये जात होतो तर तेव्हा आयुषला सकाळी सगळं ती शिवशी सगळं करून चाललेली, पण तिथं रस्त्यावर तिला खेळायचं होतं की काय माहीत नाही मला, पण तिला शू आली असं बोलली. बरं ठीक आहे म्हणून आम्ही तिथे थांबलो आणि थांबल्यानंतर तिला शू नाही काय नाही, फक्त ती काहीतरी घेऊन म्हणजे असं खेळण्यातच ती वेळ हे केली. मग त्याच्यानंतर आम्ही तसंच जतला गेलो कारमध्ये. जतला गेल्यानंतर इथे आम्ही डोसा सेंटरमध्ये गेलेलो, कारण आयुषला जास्त करून काय आहे ना तर डोसाच खूप आवडतात. डोसा आणि वडा सांबार आवडतं तिला आणि गोबी मंचुरी खूप आवडतं. आणि मी बोललो तर गोबी मंचुरी सकाळी सकाळी नको, आणि म्हणजे तिला जास्त करून चपाती वगैरे असं पोट भरल्यासारखं व्हावं आणि तसं छान पण वाटतं ना डोसा वगैरे खाल्लं तर तिला सकाळी सकाळी. तर मी डोसा ऑर्डर केलं. मग त्याच्यानंतर थोडा शिरा पण होता तिथं, तो पण एक सगळं म्हणजे ऑर्डर करून आम्ही सगळे खाल्लो मस्त. आणि त्याच्यानंतर आम्ही कारमध्ये इथे ती आयुष नाही का ती ड्रायव्हर सीटला बसून मीच म्हणजे ड्राईव्ह करते वगैरे असं बोलत होती. तर ठीक आहे म्हणून तो पण मजा चेष्टा केलो. त्याच्यानंतर परत घरी आलो. संध्याकाळी घरी आल्यानंतर आम्ही पाणीपुरी आणि भेळ वगैरे तिथं खाऊन आलेलो, पण व्हिडिओ करायचं झालं नाही मला. मग घरी आल्यानंतर एक दोन पार्सल घेऊन आलेलो, कारण घरात सासू वगैरे होती, अजून बहिणी पण होते म्हणताना मी आणले होते, तर ते सगळं खाल्लो. त्याच्यानंतर हे सगळं झाल्यानंतर ना रात्री बर्थडेसाठी सगळ्यांनी तयारी केली. माझे दोन्ही पण सिस्टर्स आले आणि भाऊ पण होता आणि हे पण होते घरात. आणि आयुष तर बड्डे म्हणून सकाळपासून खूप असं फिरत होती. मम्मीचा केक आणायचा, केक आणायचा म्हणून तीच केक चॉईस आणून आणली. आम्ही दुसरा केक घेणार होतो, पण तिच्या आवडीचा केक ती तेच घेऊ बोलली, मग त्यासाठी मी तेच घेतलो. आणि ते झाल्यानंतर सगळ्यांना आता बड्डे डेकोरेशन वगैरे, म्हणजे मी जास्त मोठा नाही आहे पण छोटासाच करून घेणार आहे बर्थडे, कारण केक बस सिम्पलनी मी तसं करून घेणार होते, तरी पण ते तसंच बलून्स वगैरे लावले, ते काय काय डेकोरेशन्स वगैरे ते सगळं ते लावले त्यांनी. मग त्याच्यानंतर आयुष्य ना त्यातलं ते सगळं बलून्स आणि त्यांनी फुगवत होते तेव्हा ते सगळं एक बलून तिनं साईडला ठेवून घेतले, म्हणजे तिला असं खेळण्यासाठी आम्हाला काय माहीतच नाही. ते सगळं बलून सगळं डेकोरेशन वगैरे अजून 2-3 बलून्स ती कुठेतरी ठेवली ते माहितीच नाही. ते सगळं बलून कमी पडलेत, मग परत जाऊन आणणार होते त्यांनी, पण मीच बोलले काही नको मला, नको, फक्त एक केक ठेवून फक्त केक कट केलं तरी बस आहे म्हणताना तरी ते बरं ठीक आहे म्हणून एवढ्यातच त्यांनी बलून तेवढंच लावून सोडले. तर आयुषी ते तो एक बलून घेऊन ती फुगत वगैरे, मी पण तुमच्या एवढीच फुगवणार म्हणून ती घेऊन असं फिरत होती. तर काय आहे ना, तीच मला सगळं आरती वगैरे बाहेर घेऊन येते, मम्मी तू नंतर ये म्हणून मला आत पाठवली. तर तिनं आरती घेऊन तिथं टेबलवरती ठेवण्यासाठी म्हणून जाते बघा, कोणाच्या पण हातात नाही दिलं, मी माझ्या मम्मीचा बड्डे मीच करणार म्हणून तेवढ्या ह्याच्यानं ती लुडबुड लुडबुड करत तो आरती एक घेऊन ती तिथे टेबलवरती ठेवली. आणि बघा आता आत येते. ती आरती प्लेट इथं येऊन ठेवल्यानंतर मला बोलली की मम्मी तू आत जा. का गं बोलली मी, तर आत जा आत जा म्हटली. बरं ठीक आहे म्हणून मी आत गेले. तर आत गेल्यानंतर ती मला असं बोलवण्यासाठी म्हणजे येणार, ती माझे हात धरून बाहेर नेणार असं काय काय तरी त्यांनी प्लॅन केले होते. बरं ठीक आहे म्हणून मी पण आत थांबलेली. मग ती मम्मी ये ये म्हणत होती, तर मी बाहेर यायचं तर तू इथं आधी व्हिडिओ पुढे यायचं, थोडं बोलायचं वगैरे मी म्हणत होते तिला, पण ती तसंच लाजत वगैरे नाही हो नाही हो बोलत, ती तसं दुरूनच हाय वगैरे बोलत ती थांबली. बरं ठीक आहे म्हणून मी पण बाहेर गेले बड्डे सेलिब्रेट करून घेण्यासाठी. तर तीच मला घेऊन गेली बाहेर. तर आम्ही जाऊन तिथं टेबलवरती केक वगैरे सगळे ठेवलेले, पण ते बॉक्स अजून ओपन केले नव्हते. तर आयुषी मी का नाही गं ठेवली असं विचारल्यावर ती बोलली मम्मा तुझा बड्डे आहे तर तूच काढायचा बाई. बरं ठीक आहे म्हटलं मी. मग माझ्या हातूनच ती काढायला दिली, नाही तर ती सगळं केली असती दरवेळेस. पण ह्या वेळेस तिला ती थोडी मोठी झाली, तिला थोडं समजते ना, तर जास्त काही तिनं म्हणजे असं काय कुडबुड वगैरे केली नाही. मग मी तूच काढ म्हणताना मी बॉक्समधून मीच तो केक काढला आणि केक काढून फोटो व्हिडिओज वगैरे करत चाललो. तर आयुषी पण तसंच मध्ये मध्ये येत होती. तिला आम्ही जेव्हा फोटो व्हिडिओमध्ये वगैरे ये असं बोलत असतो ना आयुषला, तर तेव्हा नाही बोलते, आणि जेव्हा म्हणजे असं नको काय म्हणत नाही, पण तरी आता नको म्हणताना तेव्हा मध्ये मध्ये येते <laughs> फोटो वगैरे काढून घेत असते. तर आरती वगैरे लावले, सगळं झालं. आयुषी पण माझ्यावरती येऊन बसले, तर ती म्हणत होती की मम्मा मी पण तुझ्यावरती बसते बसते. बरं ठीक आहे म्हणून मी बसून घेतले, पण तिला तसं नाही, परत ती वर एकदा खाली एकदा असं करत ती परत टेबलच्या इकडे पुढच्या साईडला आली. आणि त्याच्यानंतर सगळे आरती करण्यासाठी तयार झाले. तर ती बोलली मम्मा मीच तुला आधी आरती करणार. बरं ठीक आहे म्हटलं मी. मग तिला आरती वगैरे असं करायला खूप आवडतं, कुंकू लावायला वगैरे. मग ठीक आहे म्हटल्यानंतर तीच आरती केली. आरती केल्यानंतर मग मी तसं सेल्फी वगैरे काढून घेत होते, केकचा व्हिडिओ सेल्फी करून घेत होते. तर माझे सिस्टर्स तसेच माझे व्हिडिओज वगैरे करत होते. मग त्याच्यानंतर काय झालं ना, एवढं सगळं केक सगळं तयार छान सगळं रेडी केलेत, सगळे केलेत, पण त्यावरती माझं नाव म्हणजे लिहिलंच नव्हते. फक्त त्यांनी एक कोण दिले होते की म्हणजे तुम्हीच लिहून घ्या की असं काय माहीत नाही मला. पण ते आम्हीच नंतर ते उशिरा करून पाहिलं, ते फोटो वगैरे सगळं काढून घेतल्यानंतर. अजून केक कट केलो नव्हतो, पण बॉक्समधून केक काढल्यानंतर पण लक्ष दिलो ना आम्ही, सेल्फी व्हिडिओ करत सगळं तसं हे केलो. पण त्याच्यानंतर आता केक कट करण्यासाठी तर घेतलो, तर पाहतो तर माझं नाव वगैरे नाही आहे. मी म्हटलं बरं ठीक आहे, राहू दे, काय होणार. तर नाही, त्यांनी बोलले कोण आहे कसं पण आम्ही लिहितो म्हणून. ते पण कोण कसं घट्ट होतं, ते पण थोडं पातळ असेल तर मग छान ते असं हे पडतं ना. बरं ठीक आहे म्हणून त्यांनी सगळं नाव वगैरे लिहिले. नाव लिहिल्यानंतर मग आयुषी आणि मी आता केक कट करणार होतो तेवढ्यात असं हे ह्यांनी पण अजून आरती केले नव्हते घरातले पण. मग ते पण बोलले आम्ही आरती करतो, मग त्याच्यानंतर कट करा. बरं ठीक आहे म्हटलं. मग ते कट केलो आम्ही. केक कट केल्यानंतर सगळे म्हणजे माझे सिस्टर्स वगैरे सगळे असं केक म्हणजे मला खाण्यासाठी असं हे करत होते. तर आयुषी बोलली मम्मा मी पण. बरं ठीक आहे म्हणून ती पण एका मांडीवर बसली आणि केक वगैरे सगळं दिली मला असं. मग त्याच्यानंतर ना ती सोफ्यावरती मम्मा एकदा मी बसते नाहीतर तू बस असं म्हणत म्हणत हे करत होती ती. मग त्याच्यानंतर काय झालं ना, तसंच ती खेळत वगैरे होती. तिला जर काय ना थोडं रागवलं वगैरे तर लवकर रडते. मग राहू दे म्हणून काय नाही बोललो आम्ही, तसंच मध्ये मध्ये खेळत वगैरे होती. बरं ठीक आहे म्हटलो. मग त्याच्यानंतर केक कट करून मम्मा मी पण तुला केक खायला देते असं बोलली. बरं ठीक आहे म्हटलं मी. मग माझ्या सिस्टरसोबत सगळं केक कट करून सगळं केक वगैरे सगळं दिले, त्यांच्यासोबत पण ती फोटो व्हिडिओ वगैरे सगळं काढून घेतली. आणि आता बघा मला ती स्वतःहून केक खायला म्हणजे तोंडात घालणार मम्मी केक असं बोलली. बरं ठीक आहे बाई म्हटलं. मग त्याच्यानंतर काय आहे ना, सगळं बर्थडे सगळं त्यांनी छान केलं. काय आहे ना, मी खरं सांगू तर ह्या वर्षी मला केक पण कट करायचा तेवढा मूड नव्हता. मी केक पण कट करायला नाही बोलत होते, पण सिस्टर्स बोलले नाही सगळ्यांचे बर्थडे असेल तर तू आमच्या घरात सगळ्यापेक्षा पण आधी सगळ्यांचं बर्थडेसाठी वगैरे किती म्हणजे असं छान डेकोरेशन वगैरे करायचं, किती काय काय प्लॅन करतेस, पण तुझ्या बर्थडेला आम्ही नाही करू तर तसं कसं म्हणून त्यांनी सगळे तिथून माहेरी होती ते म्हणजे मम्मीकडं. मग तिथून त्या दोघी येऊन माझ्या बर्थडेसाठी येऊन सगळे सेलिब्रेट वगैरे छान केलेत. तर त्यांना पण मी thank you बोलते. तर असेच मी व्हिडिओ वगैरे तुम्हाला टाकत जाईन, रोजचे व्लॉग्स व्हिडिओज वगैरे तुम्ही असेच पाहत राहा, मला सपोर्ट करा असे मी तुम्हाला म्हणते. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना कसा वाटला हा माझे व्हिडिओज आणि काय आहे ना, थोडा कमेंट करत राहावा, कारण मी पण आता व्लॉग्स व्हिडिओज वगैरे सगळं करत राहते. तर कसं असतात कसं नाही ते मला कसं समजणार ना, मी करते तसं चांगलं, पण तुमची पण मत मला पाहिजे. तर thank you, धन्यवाद, बाय.